तो मला द्या ना. त्यानं शॅम्पू फोडला, लावला, क्लिनिक प्लस होता. दुसऱ्या दिवशी परत आंघोळीला गेलं. ती म्हणली, अहो. हा म्हणला, का हो? शॅम्पू घ्या ना. त्यानं शॅम्पू घेतला, वेगळाच निघाला. हेड अँड शोल्डर, तिसऱ्या दिवशी डव, पुन्हा चिक, वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू. आणि वेगवेगळ्या कंपनीचे शॅम्पू वापरून वापरून कळलं मला काय म्हणायचे ते. आई, तुमचं लेकरू म्हणून सांगतो, पुढच्या वर्षीच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये 5 रुपयाचा कंगवा, चहाची चाळणी आणि केस इचरणारा कंगवा देण्यापेक्षा ज्याच्यामुळं आयुष्याची चाळणी होणार नाही आणि आपला मेंदू स्वच्छ होईल ना, असं एखादं पुस्तक, 10 रुपयाचं रजिस्टर, 20 रुपयाचा पेन, 10 रुपयाची वही जर तुम्हाला एकमेकीला भेट देता आली ना तर ती द्या, कारण ही शिक्षणाची चळवळ गतिमान होईल. वर्तमानामध्ये त्याची जास्त गरज आहे साहेब. तो तुम्ही एक नियम पाळाल आशावाद व्यक्त करतो. मासाहेब जिजाऊंनी गावागावात बैठका घेतल्या आणि महिलांनी का आलं पाहिजे, महिलांनी कशामुळे शिवजयंतीमध्ये सहभागी झालं पाहिजे, त्याचं एकमेव कारण आहे, या जगाच्या पाठीवरचा पहिला राजा आहे ज्या राजानं स्त्रियाचा सन्मान कसा करावा हे जगाला दाखवून दिलं. पहिला राजा आहे स्त्रियांचा सन्मान करणारा. म्हणून लक्षात ठेवा, मासाहेब जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता. आणि का अभिमान होता माहितीये? जिजाऊंना एका गोष्टीमुळे शिवरायांचा सगळ्यात जास्त अभिमान होता की माझा मुलगा सगळ्या स्त्रियांचा माझ्यासारखाच आदर करतो. ह्या एका गोष्टीमुळे जिजाऊंना छत्रपती शिवरायांचा सगळ्यात मोठा अभिमान होता. स्त्रियांचा सन्मान म्हणजे शिवचरित्र आहे. माफ करा मला, वर्तमानामधली परिस्थिती तशी आहे का तुम्ही विचार करा जरा. मुंबईमधल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार होतो, अल्पवयीन मुलीवर, आणि तिचा बलात्कार झाला आणि त्या अक्षय शिंदे नावाच्या त्या नराधमाचा एन्काउंटर झाला, झाला ना एन्काउंटर, त्याच्यावरून राजकारण पेटलं महाराष्ट्रात. मला एक जण म्हणला, याच्याकडे तुम्ही कसं पाहता? मी म्हणलं, मी एकाच दृष्टिकोनातून पाहतो की त्यानं जर बलात्कार केला असेल आणि त्याचा जर एन्काउंटर झाला असेल तर ते 100% बरोबर असतं, चूक झालंच नाही का. सोडा, आणखीन मोकळं सांगू, 2-4 वर्षापूर्वी हैदराबादमध्ये एका पोरीवर बलात्कार झाला. प्रियंका रेड्डी नाव होतं त्या पोरीचं. सोशल मीडियावर व्हायरल झाला तो व्हिडिओ, ती पोस्ट सगळी. बलात्कार झाला हैदराबादमध्ये आणि आम्ही इथं निषेध केला. निषेध कुठं? इथं मोबाईलमध्ये निषेध, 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 कॅन्डल मार्च, निषेध. आणि हैदराबाद पोलिसांनी 14 तासाच्या आत बलात्काराला बेड्या ठोकल्या. आणि बेड्या नाही ठोकल्या, तेच ठोकले डायरेक्ट. बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली. हैदराबादची बातमी महाराष्ट्रात आली, महाराष्ट्रातली बातमी नाशिक जिल्ह्यात आली, नाशिक जिल्ह्यातली निफाड तालुक्यात आली आणि निफाड तालुक्यातल्या आपल्या गावात आली आणि आपल्या गावातल्या पोरानं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं. काय स्टेटस होतं? हैदराबाद पोलिसांचे काळजातून अभिनंदन, कारण बलात्काराचा एन्काउंटरच केला पाहिजे. ही तुमची माझी काळजाची आग आहे ना. लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. या जगातलं बलात्काराचं पहिलं एन्काउंटर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय. हे छत्रपती शिवरायांच्या जीवनाचं वेगळेपण आहे, सगळ्यांना माहिती आहे. मासाहेब जिजाऊ स्वराज्याचा विस्तार करत फिरतायत आणि खेड शिवापूर भागामध्ये जिजाऊ थांबलेले आहेत. तेव्हा रांझा नावाच्या गावामध्ये घडलेली घटना सगळ्यांना पाठ आहे साहेब, मला त्याचा इथं विस्तार करत बसायची गरज नाही. रांझा नावाच्या गावातल्या पाटलानं, वतनदारानं पोरीवर बलात्कार केलेली घटना इतिहासातली सगळ्यात मोठी घटना आहे.
आणि पहिली घटना आहे. आणि त्याला कुणीतरी सांगितलं की जिजाऊ आपल्या परिसरात आलेले आहेत आणि त्यांचा मुलगा आता इथं राज्य उभं करणार आहे. शिवचरित्रातला आणखीन एक वेगळे पण सांगतो. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं, सगळीकडे शिवाजी महाराजांचं नाव गेलं. दुश्मनांनी शिवाजी महाराजांचं नाव ऐकलं ना, तेव्हा ते म्हणले आपल्याला आता सिरियस घ्यावं लागेल, कारण आपला इथला कुणीतरी दुश्मन येतोय, इथला कुणीतरी राज्य निर्माण करतोय. पण दुर्दैव सांगू का महाराष्ट्राचं, आपलेच लोक म्हणत होते नसते होत, कुणी उठायचं आणि स्वराज्य करायचं काय सोपं आहे का? कोण म्हणत होते? आपलेच म्हणत होते ना. शिवाजी महाराजांबद्दल आपलेच प्रश्न निर्माण करत होते. आणि हा अनादी अनंत काळापासूनचा नियम आहे साहेब. म्हणून ते डायलॉग हाणतात बघा, ट्रकवर लिहिलेलं असतंय आपलेच गद्दार. उगल हे ट्रॅक्टर, ते ट्रॅक्टरवालं ते ट्रकवालं सगळ्यात मोठं हुशार असते ती. त्याचे डायलॉग ऐकूनच मी हुशार झालोय जास्त. आपलेच गद्दार, हमें तो शबास अपनों ने लुटा. हे अनादी अनंत काळापासून चालू आहे. शिवरायांना विरोध कुणी केला पहिला? कुणी केला? आपल्या लोकांनी केला. पण शिवचरित्रातला तिसरा आदर्श, मी बोलत असताना एक एक आदर्श मांडून जाईल. शिवचरित्रातला तिसरा आदर्श, सुरुवातीला आपलीच लोक विरोध करतात, पण आपलं कर्तृत्व सिद्ध झालं ना, आपल्या नावावर आपलीच लोक उड्या मारतात. हा छत्रपती शिवरायांच्या चरित्रातला सगळ्यात मोठा भाग आहे, सगळ्यात मोठा भाग आहे हो, सगळ्यात मोठा भाग. आणि मी ते व्हॉट्सअपला एक मेसेज वाचला होता. बरं, ही सगळीकडे बोंब अशीच आहे बरं का, जरा मोकळं बोलू का साहेब? मी माझ्या गावात कार्यक्रमच करीत नाही, माईच्यान सांगतो, करीतच नाही. यावर्षी आमच्या पोरं म्हणले या वर्षीचं व्याख्यान तू कर, 50,000 मानधन घे. म्हणलं 1 लाख पट्टी घ्या, पण मला बोलू नका, बोलूच नका म्हणलं. कारण मी जर तिथं भाषण करायला ना, खाली बसलेले म्हणते बर असे आहे का, बर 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 तू सांग मग आता आम्हाला, तुला गावामध्ये आम्ही चडीवर फिरताना पाहिलाय, हा काय संबंध आहे का? व्हॉट्सअपचा एक मेसेज वाचला होता मी. कौतुक लांबच्या लोकांकडून होतं, जवळच्या लोकांचा अर्धा वेळ नावं ठेवण्यात आणि संशय घेण्यामध्ये जातो. पण एक वाक्य सांगू, एकदा कर्तृत्व सिद्ध झालं ना, संशयानं पाहणाऱ्या नजरा सुद्धा आदरानं झुकल्याशिवाय राहत नाहीत. हे शिवरायांच्या चरित्रातलं वेगळेपण आहे.
हे शिका शिवरायांच्या चरित्रातून. फक्त जय जिजाऊ जय शिवरायन घोषणा देण्यापुरतं चरित्र पाहू नका, हे छोटे छोटे आदर्श पहा. शिवरायांनी काय स्वतःचं अस्तित्व उभं निर्माण केलं? अरे त्या शेतकऱ्याला कुणीतरी सांगितलं काय झालं, तो म्हणतो पोरीवर अत्याचार झाला, जा ना मग आपला राजा झालाय न्याय माग.
तो म्हणला आतापर्यंत अशा कित्येक घटना घडल्या, कोणाला न्याय भेटलाय, मला भेटणार आहे का? अरे जा, जाऊन तर बघ. आणि सगळ्या लोकांच्या नजरेसमोर तो शेतकरी जिजाऊंच्या दरबारात जातो ना, तेव्हा परिसरातली लोक जमा होतात की आता काय होणार, काय होणार, काय होणार. छत्रपती शिवरायांना निरोप मिळतो, छत्रपती शिवराय दरबारात हजर होतात आणि मासाहेब जिजाऊ छत्रपती शिवरायांना सांगतात, शिवबा तुम्ही किल्ले कमी जिंका हरकत नाही, तुम्ही लढाया कमी लढा हरकत नाही, तुम्ही दुश्मनांच्या मनामध्ये स्वतःची दहशत निर्माण करा नाही करा हरकत नाही, तुम्ही लढाया कमी जिंकल्या काय, लढाया कमी लढल्या काय, किल्ले कमी जिंकले काय, किल्ले कमी बांधले काय, याच्याशी काहीही घेणं देणं नाही. पण जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवबा नावाच्या राजाचं राज्य आहे तोपर्यंत कुठल्याच मायमाऊलीच्या इज्जतीला धक्का लागला नाही पाहिजे. हा विचार मासाहेब जिजाऊंनी शिवरायांच्या मनात पेरला, म्हणून छत्रपती शिवरायांनी स्त्रियांचा आदर केला, स्त्रियांचा आदर केला. आताची काय परिस्थिती आहे साहेब? वफू काळे नावाचे लेखक आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि वफू काळेंनी एक फार गोष्ट सुंदर लिहिली. ते म्हणतात, 80 वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती. 80 वर्षाची म्हातारी न्यायालयाच्या कठड्यावर उभी होती. पत्रकारानं प्रश्न विचारला, आजीबाई न्यायालयात कस काय? आणि म्हातारीनं उत्तर दिलं, वयाच्या 16व्या वर्षी बलात्कार झालता साहेब, आज त्याचा निकाल आहे. अरे वयाच्या 16व्या वर्षी झालेल्या बलात्काराचा निकाल लागायला वयाची 80 यावी वाटते. आणि रांझाच्या त्या वतनदाराचा न्याय निवाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी जाग्यावर केला, जाग्यावर. अरे येसाजी कंकाला पाठवून दिलं वाड्यात त्याला वतनदाराला बोलवायला. वतनदार मदिरा पिऊन व्यस्त अवस्थेमध्ये पडलेला आहे, धुंदीत आहे. आणि त्याला सांगितलं जातं, तुला शिवाजी राजानं बोलवलंय. आणि तो वतनदार म्हणतो, कोण शिवाजी राजा? आम्ही शिवाजी राजाला बिजाला मानित नाहीत. आमचा राजा, आमचा बादशाह एक अली आदिल शहा, आम्ही त्याचे वतनदार आहेत, हा मुलूक आमचा आहे. आणि आम्हाला तो आम्हाला बोलवणारा कोण? येसाजीला राग येतो, तलवार निघते, परंतु राज आज्ञा नाही म्हणून तलवार पुन्हा म्यान केली जाते. त्याच्या मुसक्या बांधल्या जातात आणि मुसक्या बांधून दरबारात उभं केलं जातं. छत्रपती शिवराय त्याच्याकडून फक्त केलेला गुन्हा वदवून घेतात आणि मगरूर अवस्थेमध्ये मदिरा प्राशन केलेला धुंद अवस्थेतला तो वतनदार म्हणतो, हो केला बलात्कार, त्यात नवन काय? अरे स्त्री म्हणजे भोगदासी आहे, तिचा भोग घेतलाच पाहिजे. आतापर्यंत कित्येक स्त्रियांचा भोग घेतला, आमच्याबद्दल कुणी बोललं नाही. आणि हा बोलणारा कोण? फक्त गुन्हा कबूल केला आणि छत्रपती शिवरायांनी त्याचे हातपाय कलम केले, डोळे फोडले आणि त्याला तुरुंगामध्ये डांबून ठेवलं. पहिला न्यायनिवाडा आहे, पहिला न्यायनिवाडा. बलात्काराचा आणि अत्याचार करणाऱ्याचा जाग्यावर फैसला झाला, जाग्यावर. याच्यातलं पुन्हा वेगळे पण सांगू का? शिवाजी महाराजांनी त्याला मारलं नाही, हातपाय कलम केले. आणि पुन्हा एक मावळा म्हणतो, ओ राज, अहो हातपाय कलम करण्यापेक्षा मुंडकं उडवायचं की. आणि शिवाजी राजे म्हणले नाही, अख्ख्या जगाला कळलं पाहिजे की शिवाजी राजाच्या दरबारात माय माऊलीकडं वाईट नजरेनं पाहणाऱ्याचा असा प्रकार केला जातो, तो आदर्श म्हणून त्याला तिथं ठेवून दिलं. ही साधी गोष्ट वाटते तुम्हाला? वर्तमानात काय परिस्थिती आहे, वाईट वाटतं. अरे आम्हाला इतिहास फार कमी कमी सांगितला. ए पोरांनो, शिवाजी महाराजांनी बोटं कापली होती कोणाची? वा शाबास, कोणाची? किती? कुठं?
हा जाऊ द्या, काही नाही, काय जेवढं सांगितलं तेवढंच खूप आहे. मी एका गावात म्हणलं, ए पोरो, शिवाजी महाराजांनी बोटं कापली होती. मला माहीत नाही, आपल्याला माहीत नाही, माहितीच नाही. पण पोरांनी उत्तरं चांगली दिली. आम्हाला एवढंच सांगितलं, काय शाहिस्ते खान लाल महालात झोपला होता, महाराज आले, महाराजांनी बोटं कापली, बरोबर. शाहिस्ते खान पळून गेला, इतिहास धडा संपला, वर्ग संपला. गुरुजी म्हणले गृहपाठ लिहून आणा. पोरांनी अख्खा धडा पाठ केला, प्रश्नपत्रिकेत प्रश्न पडला, पोरांना उत्तर लिहिलं, पैकीच्या पैकी मार्क, वर्ग इतिहासात पहिलं, संपलं. अरे पुढं काय? आणि महाराज उठले आणि डायरेक्ट गेले का लाल महाला डायरेक्ट घुसले? हा, 2 महिने अभ्यास केला. 2 महिने कशाचा? बीजगणित भूमितीचा. महाराजांनी 2 महिने अभ्यास केला. काय? शाहिस्तेखान झोपतो कधी, शाहिस्तेखान उठतो कधी, शाहिस्तेखानासोबत कोण असतंय, शाहिस्तेखानाचा सरदार कोण, शाहिस्तेखानाच्या आजूबाजूला कोण असतंय, कोणत्या सैनिकाची कोणती शिफ्ट चेंज होते, कोण कधी ड्युटीहून घरी येतो, याचा अभ्यास केला. किती महिने? त्याच्यापेक्षा अधिक केला. साधी गोष्ट नाही. आणि अभ्यास करून सगळी युती आखून मग महाराजांनी लाल महालावर हल्ला केला. साधी गोष्ट वाटते तुम्हाला? आणि जेव्हा शाहिस्ते खानाची बोटं कापली ना, तेव्हा शाहिस्ते खानाचा उत्सव आता जवळ आलेला उत्सव. आणि उत्सव म्हणजे काय असा नव्हता, तो उत्सव साजरा करण्यासाठी शाहिस्ते खानानं एक विशिष्ट गोष्ट मागवली होती. टँकर मागवले होते. टँकर कशाचे? दुधाचे, दारूचे, मदिरा. पोरो, शाहिस्ते खानाचा उत्सव जवळ आला, बॅनर लागले शाहिस्ते खानच्या चौकात.